Maharashtra Kranti News, आवाज सर्वसामान्यांचा.
दिनांक 24 डिसेंबर 2024 रोजी राष्ट्रीय ग्राहक दिनाच्या निमित्ताने ग्राहक संरक्षण समितीच्या वतीने नाशिक येथील कोहिनूर इंटरनॅशनल स्कूल येथे जिल्हास्तरीय निबंधाक्षर स्पर्धा आणि ग्राहक जनजागृती मेळावा आयोजित करण्यात आला. या उपक्रमात ग्राहक हक्क संरक्षण आणि कायद्याच्या अनुषंगाने विविध विषयांवर मार्गदर्शन करण्यात आले. कार्यक्रमादरम्यान राष्ट्रीय ग्राहक उपभोक्ता समितीची 2025 दिनदर्शिका प्रकाशित करण्यात आली. या दिनदर्शिकेत ग्राहक हक्कांसंदर्भातील महत्त्वपूर्ण मुद्दे आणि कायद्यांविषयी सविस्तर माहिती देण्यात आली आहे. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी माननीय दादाभाऊ केदारे, राष्ट्रीय संस्थापक अध्यक्ष होते. त्यांनी आपल्या अध्यक्षीय भाषणात ग्राहक संरक्षण कायद्याच्या 2019मधील सुधारित तरतुदींचा उल्लेख करताना ग्राहकांना त्यांच्या सहा प्रमुख हक्कांबद्दल, म्हणजे सुरक्षा, माहिती, निवड, म्हणणे मांडणे, तक्रार निवारण आणि शिक्षण याच्याबद्दल जागरूक केलं. त्यांनी ग्राहकांना आपल्या हक्कांसाठी जागरूक होण्याचं आणि योग्य कार्यवाही करण्याचं आवाहन केलंय. कार्यक्रमात प्रमुख पाहुण्यांच्या रूपात खालील मान्यवर उपस्थित होते: डॉक्टर अविनाश झोटिंग, राष्ट्रीय सचिव; डॉक्टर साहेबराव निकम, राष्ट्रीय प्रवक्ता; ॲडव्होकेट प्रेरणा काळुंके, राष्ट्रीय कायदेशीर सल्लागार; डॉक्टर अर्चना झोटिंग, राष्ट्रीय कार्याध्यक्ष; माननीय महादेव म्हस्के, महाराष्ट्र राज्य अध्यक्ष; माननीय प्रकाश बोराडे, नाशिक जिल्हाध्यक्ष. या मान्यवरांनी ग्राहक संरक्षण कायद्याच्या विविध तरतुदींवर आणि ई-कॉमर्स, दिशाभूल करणाऱ्या जाहिराती तसेच उत्पादन दायित्वासंदर्भातील कठोर नियमांवर मार्गदर्शन केलं. या उपक्रमात शाळेच्या विद्यार्थ्यांनी ग्राहक जागरूकतेवर आधारित निबंध आणि अक्षरलेखन स्पर्धेत उत्स्फूर्त सहभाग घेतला. विजेत्यांना प्रमाणपत्रे आणि स्मृतिचिन्हे देऊन सन्मानित करण्यात आले. कार्यक्रमात विविध पदाधिकाऱ्यांनी सहभाग घेतला. यामध्ये माननीय सचिन भाऊ पवार, सौ नम्रता कायस्थ, माननीय गायत्री लचके, सौ कल्पना जगताप आणि पंकज बोधले यांचा समावेश होता. कार्यक्रमाचं सूत्रसंचालन सौ कल्पना जगताप यांनी केलं, तर आभार प्रदर्शन माननीय मंजिरी पाटे, नाशिक जिल्हा कार्याध्यक्ष यांनी केले. या कार्यक्रमाचा उद्देश ग्राहकांना त्यांच्या हक्कांबद्दल अधिकाधिक माहिती देणे, त्यांना संरक्षण कायद्याची कडक तरतुदी समजावून सांगणं आणि ग्राहक जागरूकता वाढवणे हा होता. उपस्थित मान्यवरांनी भविष्यातही अशा उपक्रमांचं आयोजन करण्याचा निर्धार व्यक्त केलाय. महाराष्ट्र क्रांती न्यूजसाठी प्रतिनिधी योगेश निकम, कळवण.
अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या महाराष्ट्र क्रांती न्यूज या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.